नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या आवडत्या the cook take चॅनलमध्ये. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला परफेक्ट वडापावची बिझनेस रेसिपी शिकवणार आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वड्याचा मसाला कसा बनवायचा हे शिकवणार आहे. तसेच वड्यावरचे जे बेसनचे कवरिंग आहे ते कसे बनवायचे हे पण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवले आहे. ही रेसिपी मी तुम्हाला पूर्ण ग्रॅमेज स्वरूपात दिलेली आहे, म्हणजे सर्व इन्ग्रेडियंट हे वजन काट्यावर मोजून घेतलेले आहे. चला तर मग वडापाव बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आता आपण पाहूया. सर्वात प्रथम आपण वड्याचा मसाला येथे या ठिकाणी बनवणार आहे. या ठिकाणी वड्याचा मसाला बनवण्यासाठी मी प्रथम 25 ग्रॅम हिरवी मिरची घेतली आहे. त्यानंतर मी कढीपत्ता घेतलेला आहे. तसेच अद्रक 10 ग्रॅम घेतले आहे. त्यानंतर लसूण या ठिकाणी मी 25 ग्रॅम घेतले आहे. त्यानंतर 25 ग्रॅम या ठिकाणी मी तेल घेतले आहे. जिरे 1 ग्रॅम घेतले आहे. त्यानंतर या ठिकाणी मी 1 ग्रॅम मोहरी घेतली आहे. धने या ठिकाणी 1 ग्रॅम घेतले आहे आणि सर्वात शेवटी 1 ग्रॅम या ठिकाणी हळद घेतली आहे. आता या ठिकाणी वड्याचा मसाला बनवायला आपण सुरुवात करून घेऊया. तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. या ठिकाणी मी एक मिक्सरचे भांडे घेतले आहे. त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सर्वात प्रथम 25 ग्रॅम हिरवी मिरची टाकली आहे. त्यानंतर लसूण टाकले आहे. त्यानंतर मी या ठिकाणी अद्रक टाकले आहे. आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे, म्हणजे त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी अजिबात टाकायचे नाही. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता येथे मिरचीची पेस्ट तयार झालेली आहे. आता यानंतर एका गॅसवर मी पॅन गरम करायला ठेवले आहे. आता पॅन गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी 25 ग्रॅम तेल टाकणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी 25 ग्रॅम तेल या ठिकाणी टाकलेले आहे. तेल गरम झाल्यानंतर या ठिकाणी मी 1 ग्रॅम प्रथम मोहरी टाकली आहे. त्यानंतर 1 ग्रॅम जिरे टाकले आहे. आता मी गॅसचा फ्लेम कमी केला आहे. त्यानंतर आता मी या ठिकाणी कढीपत्ता टाकत आहे. आता हे सर्व इन्ग्रेडियंट चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. या ठिकाणी गॅसचा फ्लेम हा मंद आचेवरच ठेवायचा आहे. आता आपण जी मिरचीची पेस्ट बनवली होती ती पॅनमध्ये टाकायची आहे. आता हे मिश्रण चांगले 7 ते 8 मिनिटापर्यंत चांगले परतून घ्यायचे आहे. लक्षात ठेवा, या ठिकाणी गॅसचा फ्लेम हा लोच ठेवायचा आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी हळूहळू हा मसाला चांगला परतून घेत आहे.
मी तुम्हाला जशा स्टेप सांगितल्या आहे तुम्ही पण त्याच पद्धतीने स्टेप या ठिकाणी वापरायचे आहे. आता यानंतर या मिश्रणामध्ये 1 ग्रॅम हळद ॲड करायचे आहे. आता हे मिश्रण पुन्हा एकत्र करायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी 1 ग्रॅम धने टाकायचे आहे. धने हातावर चांगले बारीक करून टाकायचे किंवा तुम्ही खलबत्त्यामध्ये बारीक करून पण टाकले तरी चालेल. आता जवळजवळ 7 ते 8 मिनटं झाले आहे. या ठिकाणी आपला वडाचा मसाला तयार झालेला आहे. आता हा मसाला मी थंड करण्यासाठी ठेवणार आहे. मी या ठिकाणी गॅसचा फ्लेम बंद केलेला आहे. मी फक्त चमच्याने ते सर्व मिश्रण हलवत आहे. आता हा मसाला एका वाटीमध्ये मी काढून घेत आहे. तसेच या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी पुदिना घ्यायचा आहे.
अर्धा ते 1 ग्रॅम आपल्याला 4 ते 5 लिंबू.
लिंबूचे थेंब टाकायचे आहे, त्यामुळे एक लिंबू घेतले आहे. आता इथे पाहू शकता, आता आपण बटाट्याची भाजी बनवून घेणार आहे. त्यासाठी आपण 500 ग्रॅम इंदुरी बटाटा घेतला आहे. हा बटाटा हाताने मॅश करून घेऊया. जर तुम्हाला वडापावचा बिझनेस करायचा असेल तर तुम्हाला इंदोरचाच बटाटा वापरावा लागेल, कारण की हा बटाटा गोड नसतो. जर तुम्ही आग्र्याचा बटाटा वापरला तर तुमच्या वडापावची टेस्ट ही गोड येते. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी 10 ग्रॅम मीठ येथे बटाट्यामध्ये टाकलेले आहे. आता मीठ या बटाट्यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आता मी 40 ग्रॅम वड्याचा मसाला या ठिकाणी टाकलेला आहे. हा वड्याचा मसाला मी बटाट्यामध्ये चांगला मिक्स करून घेत आहे. हा वड्याचा मसाला तुम्ही एकदम बनवून ठेवला तरी चालतो, तो लवकर खराब होत नाही. फक्त आपल्याला तो फ्रीजमध्ये व्यवस्थित झाकून ठेवायचा असतो. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी या बटाट्यामध्ये सर्व वड्याचा मसाला चांगला मिक्स करून घेत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी 10 ग्रॅम कोथिंबीर या ठिकाणी या बटाट्यामध्ये टाकलेली आहे. आता या ठिकाणी लिंबाचे 4 ते 5 थेंब या बटाट्याच्या भाजीमध्ये मी टाकले आहे. त्यानंतर हे पुन्हा मिक्स करून आता या भाजीचे छोटे छोटे गोळे बनवून त्याची टिक्की बनवून घ्यायची आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी छोटे छोटे गोळे या ठिकाणी हाताने बनवले आहे आणि त्याची टिक्की केली आहे. तुम्ही पण याच पद्धतीने छोटे छोटे गोळे करून टिक्की करायची आहे. जर भाजी हाताला जास्त चिटकत असेल तर हाताला थोडेफार तेल लावायचे आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी हळूहळू या बटाट्याच्या भाजीची टिक्की करत आहे.
या ठिकाणी 500 ग्रॅम बटाट्याच्या भाजीपासून जवळजवळ 11 ते 12 वडापाव तयार होतात, ते पण मीडियम साईजचे. यानंतर वड्यासाठी कव्हरिंग बनवून घेऊया. त्यासाठी मी पिस्तूल कंपनीचे 150 ग्रॅम बेसन या ठिकाणी घेतले आहे. येथे मी 160 ग्रॅम पाणी घेतले आहे. या ठिकाणी बरोबर 150 ग्रॅम बेसनसाठी 160 ग्रॅम पाणीच लागते. त्यानंतर 1 ग्रॅम ओवा घेतला आहे. त्यानंतर या ठिकाणी मी सोडा 1 ग्रॅम घेतला आहे आणि सगळ्यात शेवटी मी 2 ग्रॅम या ठिकाणी मीठ घेतले आहे. या ठिकाणी आता आपण कृती पाहूया. या ठिकाणी मी एका भांड्यामध्ये 150 ग्रॅम पिस्तूल कंपनीचे बेसन टाकले आहे. आता त्यामध्ये मी 160 ग्रॅम पाणी हळूहळू टाकत आहे. आता हे बॅटर चांगले मिक्स करून घ्यायचे आहे, त्यामध्ये गाठी राहिल्या नाही पाहिजे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आता जे काही पाणी राहिले होते ते सर्व पाणी या ठिकाणी मी या भांड्यामध्ये टाकत आहे. आता मी पुन्हा हे सर्व मिक्स करून घेत आहे. आता त्यानंतर मी या ठिकाणी 2 ग्रॅम मीठ टाकले आहे, 1 ग्रॅम ओवा टाकला आहे. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हे पुन्हा मी मिक्स करून घेत आहे. त्यानंतर मी या ठिकाणी 1 ग्रॅम सोडा यामध्ये टाकत आहे. त्यानंतर हे मिश्रण मी चांगले मिक्स करून घेत आहे. या ठिकाणी आपले बॅटर हे रेडी झाले आहे. या ठिकाणी तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी पाहू शकता. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एका कड्यामध्ये मी तेल घेतले आहे. तेल गरम झाले की नाही हे कसे चेक करायचे हे या ठिकाणी मी तुम्हाला दाखवत आहे. बॅटर मी थोडे या तेलामध्ये आत्ता मी टाकत आहे. जर हे बॅटर वर आले तर याचा अर्थ आपले तेल चांगले तापले आहे. आता या तेलामध्ये आता आपण बटाटे वडे सोडणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी बॅटरमध्ये बटाटे वड्या टाकत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी आता टिक्की या बॅटरमध्ये बुडवले आहे. तुम्ही पण याच पद्धतीने टिक्की बुडवायची आहे आणि ते सर्व हे भांड्याला पुसून घ्यायचे आहे. त्यानंतर कढईमध्ये टाकायचे आहे. या ठिकाणी मी हळूहळू कढईमध्ये वडे टाकत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी हळूहळू बटाटे वडे या तेलामध्ये टाकत आहे. जोपर्यंत बटाटे वड्याला सोनेरी रंग येत नाही तोपर्यंत आपल्याला बटाटे वडे हे या तेलामध्ये तळून घ्यायचे आहे. हा बटाटा वडा तुम्ही मार्केटमध्ये 20 ते 25 रुपयामध्ये विकू शकता. यासाठी आपल्याला एका वडापावसाठी जवळजवळ 9 ते 10 रुपये इतका खर्च येतो. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आता बटाटे वड्याचा कलर हा हळूहळू चेंज होत चालला आहे. बटाटे वडे कच्चे नाही राहिले पाहिजे याची काळजी घ्या. या ठिकाणी मी हे बटाटे वडे हळूहळू तळून घेत आहे.
या ठिकाणी तुम्ही पाहू शकता बटाटे वड्याला खूप छान असा सोनेरी रंग आलेला आहे. आता हे बटाटे वडे मी बाहेर काढून घेणार आहे. येथे पाहू शकता मी हे बटाटे वडे बाहेर काढले आहे. खूप छान असा सोनेरी रंग आलेला आहे. आता याप्रमाणे मी बाकीचे पण वडे तळून घेणार आहे. आज तुम्हाला सर्वांना माझा एक प्रश्न आहे, एका वडापावसाठी किती खर्च लागेल याची कॉस्टिंग तुम्ही मला काढून दाखवा. पदार्थाची कॉस्टिंग कशी काढायची याचा व्हिडिओ मी मागील व्हिडिओमध्ये दाखवला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जोपर्यंत बटाटे वड्याला चांगला रंग येत नाही तोपर्यंत आपल्याला ते कढईतून काढून घ्यायचे नाही. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आता वड्याला चांगला रंग आलेला आहे. आता मी ते एका भांड्यामध्ये काढून घेत आहे. येथे तुम्ही पाहू शकता खूप छान असे आपले वडे तयार झालेले आहे. आता यानंतर आपल्याला वडापावची चटणी बनवून घ्यायची आहे. त्यासाठी जे बॅटर उरले आहे ते बॅटर मी आता या तेलामध्ये काढले आहे. ते आता चांगले तळून घ्यायचे आहे. ही वडापावची चटणी खूप सोपी आहे. हे तळून झाल्यानंतर याला आपण चांगले थंड करून घ्यायचे आहे. त्यानंतर चटणी बनवून घ्यायची आहे. आता या ठिकाणी हे सर्व मी बाहेर काढून घेत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी तेलामध्ये पोपटी कलरच्या मिरच्या पण या ठिकाणी तळण्यासाठी टाकल्या आहे. आता ह्या मिरच्या तळून झाल्या आहेत, ते मी आता काढून घेत आहे. आता एका भांड्यामध्ये या मिरच्या टाकल्या असता त्यामध्ये मीठ टाकत आहे. आता या मिरच्या मिठामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपले अर्धा किलो बटाट्यापासून जवळजवळ 11 वडे तयार झाले आहे. आता आपण या वड्याची चटणी करून घेऊया. या ठिकाणी आता जो चुरा आपण बनवला होता तो चुरा थंड झालेला आहे. तो एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ठेवले आहे. आता त्यामध्ये मी 7 ते 8 लसणाच्या पाकळी या ठिकाणी टाकल्या आहे. त्यानंतर मी चिमूटभर मीठ या ठिकाणी टाकलेले आहे. या ठिकाणी अर्धा चमचा लाल तिखट टाकले आहे. त्यानंतर मी भाजलेले शेंगदाणे या ठिकाणी मी टाकले आहे. आता हे सर्व मिश्रण मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता वड्याची चटणी या ठिकाणी रेडी झालेली आहे. अशा प्रकारे आज आपली परफेक्ट वडापावची बिझनेस रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला जर या व्हिडिओमध्ये काही शंका असेल तर तुम्ही त्या शंका मला कमेंटमध्ये विचारू शकता. मी त्या शंकेचे नक्की उत्तर देईल. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माझ्या व्हिडिओला शेअर आणि लाईक करा.
चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. Thank you.